नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील TIWSA तालुक्यातील शिवणगाव फतेपूर ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, आदिवासी समाजवस्ती तथा शेतकऱ्यांचा रस्ता अनेक वर्षापासून नादुरुस्त आहे. आदिवासी समाजातील मुले आणि मुली त्यांच्या वस्तीपासून ते जिल्हा परिषद शाळा अंदाजे 500 मीटर दूर नादुरुस्त रस्त्याने जातात. या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे की पैदलसुद्धा चालता येत नाही. एक महिन्याच्या अगोदर एक आदिवासी विद्यार्थिनी रस्त्याने पडली असता तिला गंभीर जखम झाली होती. त्यामुळे ती शाळेत जाऊ शकली नाही. आदिवासी समाजाचा मुख्य रस्ता असल्याने त्यांना भाजीपाला, किराणा, दळण, दवाखान्यात इत्यादी कामासाठी जावे लागते. थोडासा पाऊस जरी आला तर त्यांना रस्त्याने जाण्या येण्याचा मार्ग बंद होतो. शेतकरीसुद्धा ह्याच रस्त्याने जातात, त्यांची बैलबंडीसुद्धा जात नाही. या रस्त्याच्या शेवटी नाला गेला आहे. या नाल्याला पावसाचे पाणी आले तर जाण्या येण्याचा मार्ग बंद होतात. इकडे शासन म्हणते विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजे, पण रस्त्यामुळे आदिवासी <clears throat> विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. ग्रामपंचायत सरपंच सांगतात की जनसुविधेपासून 30 लक्ष रुपये निधी टाकून तो रस्ता मंजूर केला आहे असून लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू होईल. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
रोड की होना पहले, बारिश की वजह से पूरा घाटा हो जाती है, चिक्कल बहुत होती है, तकलीफ बहुत जाती है हमको। ये रोड होना पहले, लाइन होना, लाइन भी नहीं है, पानी भी नहीं है हमारी इसमें। घरकुल दिया, रोड भी होना और लाइन भी होना। परेशान बहुत है, बाजार जाने के लिए तकलीफ है, हमारे बच्चे को तकलीफ है, गाड़ी से जाती नहीं, बहुत कीचड़ हो गए। बंडी नहीं जाता ना, कुछ नहीं जाता है।
आहे. हे फतेपूरच्या रस्त्यावर खूप चिखल असते व पाणी असते. कधी पाणी नदीत जास्त येणार म्हणून आम्ही शाळेमध्ये जात नाही. नदीला पाणी खूप असते म्हणून आम्ही शाळेत कधीच पाणी येते तेव्हा नदीत खूप पाणी असते. 1 किलोमीटर घरं असते. फतेपूरपासून 1 किलोमीटर घरं असते.
आम्हाला चिखलमधून जायला लागते व आम्ही नदीत कधी घसरू शकते.
मॅडम, जे आपले ते आदिवासी जो राहते तिथं तिच्यात त्यांचा जो त्रास होत आहे, तो रस्ता एवढा खराब आहे मॅडम, तुम्ही आज मी बघितला आहे, तर विद्यार्थ्यांना त्रास होतो येण्या जाण्यासाठी आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्रास होतो आणि खूप समस्या आहे तिथं. तर तुम्ही याबद्दल प्रतिक्रिया काय द्याल?
नमस्कार, मी शिवणगाव सरपंच बोलते. माझं म्हणणं हेच आहे की आम्ही त्या रोडबद्दल वारंवार म्हणजे अंमलबजावणी केली आहे. आमदारांना पण मातोश्रीमधून रोड टाकण्यात आला आहे. आता आम्ही जलसुविधामध्ये आम्ही काम दिले आहे, पण ते लवकरात लवकर मंजुरात करण्यात यावी आणि जो लेकरांना येण्यासाठी त्रास होतो त्याचा म्हणजे लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी आणि जलसुविधेमध्ये तीच लक्ष यांचे आम्ही मागणी केली आहे, तर त्या कामाला लवकरात लवकर मंजुरात देऊन आम्हाला तेवढी मदत करावी.